श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे pandharpurchivari. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी 1 रुपयाच्या नाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होतं, ज्यामुळे वर्षभर धन, पैसा, संपत्तीची आपल्याला कमतरताही पडत नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतं, त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे, जसं की त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे त्यांना ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर त्यांना नैवेद्यामध्ये केळी आवर्जून ठेवा. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. तर ह्या उपायाकरता आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. हे नाणं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल जी पण तुमची इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आणि हे 1 रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. त्याचबरोबर त्या नाण्यावर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे नाणं आहे ते संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणाजवळच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवार हा देखील श्रीहरी विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तिकडनं आपल्याला उचलायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ह्या नाण्याला ठेवून त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि हे जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी ठेवतात, म्हणजे आपलं धन जिथे ठेवतात त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायची, किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये हे नाणं ठेवलं तरीही चालणार आहे. हे नाणं आपल्या पर्समध्ये की आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी दरिद्रता आहे ती नष्ट होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी टिकून राहते. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये वारंवार आजारपण येतं, कलह होतं, भांडणं होतात, आलेला पैसा टिकून राहत नाही, कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही, त्याकरता सुद्धा तुम्हाला हा एक प्रभावी उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला तुळशीची पानं घ्यायची, तुम्हाला विषम संख्येमध्ये घ्यायची आहे. तुम्ही 1, 5, 7, 11, 21 किंवा 101 अशा रीतीने तुम्हाला जी आहेत तुळशीची पानंही घ्यायची आहेत आणि त्यापासून तुम्हाला जी आहे एक माळ तयार करायची आणि ही माळ जी आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू त्यांना आपल्याला घालायची आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ती माळ जी आहे तिथे श्रीहरी विष्णूंसमोरच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, देवपूजा करून घ्यायची आणि ती माळ तिकडनं आपल्याला उचलायची आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ती माळ जी आहे ती आपल्याला लावायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ही माळ लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा जो वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते किंवा तुळशीच्या पानांपासून काही उपाय हे केले जातात त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष हा निर्माण होत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून तुम्ही ह्या दिवशी धान्याचं दान हे करू शकता. फक्त तांदूळ हे तुम्हाला दान करायचे नाहीत, इतर कोणतेही धान्य हे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर चण्याची डाळ, हरभऱ्याची जी डाळ असते आणि गूळ हे दान केल्यामुळे आपल्याला जर नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील किंवा आपल्या व्यवसायामध्ये काही अडथळे येत असतील तर त्या अडथळे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्याचबरोबर एकादशी तिथीला तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आपल्याला तुळशीला एक दिवासुद्धा अर्पण करायचा आहे. शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर तिच्यासमोर जो आहे हा तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे. तुम्ही तांदळाचं आसन द्या किंवा फुलाचं पाकळ्या ठेवल्या तरी चालणार आहेत किंवा तुम्ही हळदीचं आसन दिलं तरीही चालणार आहे. असा हा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा आपल्याला प्राप्त होते. तर ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत, काही उपाय आहेत जे आवर्जून आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहेत, पण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.